आई डे केअर दिव्यांग मुलांसाठी दहीहंडीचे आयोजन, रामेश्वर कन्स्ट्रक्शनचा अनोखा उपक्रम. पेणमधील आई डे केअर संस्थेच्या बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलांसाठी दहीहंडीचे आयोजन रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे राजू पिचिका यांनी करून एक अनोखा उपक्रम राबवला. या दहीहंडी उत्सवामध्ये एकूण 70 दिव्यांग मुलांनी सहभाग घेत हंडी फोडण्याचा आनंद लुटला. यावेळी निरागस मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. या विशेष मुलांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून उभारी देण्याचे काम आई डे केअर संस्था करत असून गेल्या 14 वर्षांपासून रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा राजू पिचिका यांनी आमच्या मुलांना दहीहंडी फोडण्याचा मान दिल्याने खूप आनंद आणि अभिमान वाटत असल्याचे मत स्वाती मोहिते यांनी केले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.